शिर्डी या ठिकाणी हॉटेल टेम्पल ट्री येथे बनावट आधार कार्ड देऊन संशय आला असता पैसे परत न घेता फरार होणाऱ्या आरोपींना खडका शिवार तालुका नेवासा येथून अटक करण्यात आली असून आरोपी हे दहशतवादी किंवा हल्लेखोर नसून सदर आरोपी हे बनावट सोने खरे असल्याचं भासवून विक्री करण्याकरिता आल्याचं निष्पन्न झाल्यानं शिर्डी परिसरातील व जिल्ह्यातील नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी केलं आहे. शिर्डी येथील हॉटेल टेम्पल ट्रीमधून पळून गेलेले दोन संशयित इसम हे काळ्या रंगाच्या विना क्रमांक आलिशान महिंद्रा थार वाहनाने छत्रपती संभाजीनगर येथून नेवाशाच्या दिशेने येत असल्याची खात्रीशीर माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं तात्काळ खडका फाटा तालुका नेवासा येथील टोल नाका येथे जाऊन सापळा रचून थांबले असताना थोड्याच वेळात काळ्या रंगाची विना क्रमांकाची थार गाडी येताना पथकास दिसली. पथकानं सदर गाडी थांबवण्याचा इशारा करता संशयितांनी ताब्यातील थार गाडी छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने वळवून पळून जाण्याच्या तयारीत असताना पथकानं त्यांना शिताफीनं ताब्यात घेतलं. त्यांना पोलीस पथकाची ओळख सांगून त्यांचं नावगाव विचारलं असता त्यांनी त्यांचं नाव वसीम ताहिर शेख, राहणार बिलोली, जिल्हा नांदेड व फिरोज रफिक शेख व 29, राहणार सुतार गल्ली, बिलोली, जिल्हा नांदेड असं असल्याचं सांगितलंय. ताब्यात घेण्यात आलेल्या इसमाकडे त्यांनी हॉटेल टेम्पल ट्री शिर्डी येथे हॉटेलमधील रूम बुक करण्यासाठी दिलेली बनावट आधार कार्डाच्या दोन झेरॉक्स मिळून आल्या. वरील दोन्ही इसमांकडे हॉटेल टेम्पल ट्री येथे बनावट आधार कार्ड देऊन रूम बुक करून राहण्याचे कारणाबाबत विचारपूस करता दोन्ही संशयित हे बनावट सोने आणून शिर्डी परिसरातील नागरिकांच्या ओळख करून नागरिकांचा विश्वास संपादन करून त्यांच्याकडे असलेले केमिकलचे आधारे बनावट सोने हे खरे असल्याचं भासवून विक्री करण्याकरिता असल्याचे सांगितल्यानं त्यांच्याकडे बॅगेची झडती घेतली असता त्यांच्याकडे विविध प्रकारचे रसायनांच्या बाटल्या, मोबाईल फोन व महिंद्रा कंपनीची थार असा एकूण 13,35,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्यानं आरोपींना ताब्यात घेऊन शिर्डी पोलीस स्टेशन येथे हजर केलं. पुढील तपास शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधीक्षक शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी पोलीस करत आहेत. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, श्रीरामपूरचे अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधीक्षक शिरीष वमने यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं केली आहे. प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.